नमस्कार मित्रांनो, मराठमोळ्या घरंदाज व ग्रामीण बाज असलेल्या अभिनयाने मराठी चित्रपटसृष्टीत ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्री shanta tambe यांचे निधन झाले आहे. 90 वर्षाच्या shanta tambe यांनी कधी खाष्ट ग्रामीण स्त्री पाटलीण तर कधी घरंदाज स्त्री, मायाळू आई, सासू अशा अनेक भूमिका निभावल्या. शांत मायाळू स्वभावाच्या shanta tambe या स्वतःला भूमिकेत झोकून द्यायच्या. त्यांची दिवंगत अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांच्यासोबतची चहाची जाहिरात व प्रेमा तुझा रंग कसा या नाटकातील भूमिका प्रचंड गाजल्या होत्या. त्यांनी आजवर मोहित्यांची मंजुळा, सवाल माझा ऐका, आई पाहिजे, असला नवरा नको ग बाई, सोंगाड्या, चांडाळ चौकडी, दोन बायका फजिती ऐका, मुंबईचा फौजदार, एक गाव बारा भानगडी यांसारख्या चित्रपटात काम केले. तर तुझ्यात जीव गुंतला या मराठी मालिकेतही त्यांनी भूमिका साकारली होती. सवाल माझा ऐका या चित्रपटातील भूमिकेसाठी त्यांना राज्य शासनाचा पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने मराठी सृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TV तर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.